नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना आहे आणि ही सूचना मागचे 4-5 दिवस मी सातत्यानं देतोय आणि आज मार्च महिन्यातला शेवटचा हा व्हिडिओ असल्यामुळे ही शेवटची आपल्याला सूचना आहे की जर एप्रिल महिन्यापासून आपल्याला आपल्या या व्हिडिओमध्ये किंवा लाईव्ह सेशनमध्ये जर रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन नुसार विश्लेषण पाहिजे असेल तर आपल्या सर्वांकडून प्रतिसादाची अपेक्षा आहे. प्रत्येक व्हिडिओला कमीत कमी 150 लाईक जर असतील आणि प्रत्येक व्हिडिओ खाली कमीत कमी 50 कमेंट जर असतील तरच आपण ही रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचं जे विश्लेषण आहे ते सर्वांसाठी चालू ठेवणार आहे. नाहीच झालं समजा तर मग माझंही काही हे नाही आहे, कंपल्शन नाही आहे की मला ते सांगितलंच पाहिजे. आपण काय करू, नेहमी पद्धतीनं जेव्हा जसं आपण पूर्वी करत होतो, 2 महिने आपण फेब्रुवारी आणि मार्च सर्वांसाठी कुठलीही अपेक्षा न ठेवता हे सेशन्स रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन हे लाईव्ह सेशनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये मी सांगत आलो आहे. पण जर आपल्याकडून काहीच कमी प्रतिसाद असेल, काहीच प्रतिसाद नाही असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण अनेकांनी खूप चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, अनेक जण लाईक पण करतायत, थोडंसं कमी पडतंय, ते जर नाही झालं तर मग ठीक आहे, आपण जेव्हा होईल त्यानंतर त्या पुन्हा चालू करू. मी काय असं कायमस्वरूपी बंद करत नाहीये, पण जर नाही झालं तर आपल्याला ते पुढच्या महिन्यापासून म्हणजे एप्रिल महिन्यापासून त्या पद्धतीनं केलेलं विश्लेषण बंद करणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ही सूचना आता इथून पुढे दिली जाणार नाही, एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवूया. आणि आता आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. आपण मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काही जणांच्या सूचनेनुसार बदल केलेला आहे, तो म्हणजे रिव्हर्सल झोन आपण ब्ल्यू कलरमध्ये दाखवलेत आणि टार्गेट झोन रेड कलरमध्ये दाखवलेत. तर इथून पुढे आपल्याला जर हे चालू राहिलं तर ह्या पद्धतीनंच बघायला मिळेल असं आपण लक्षात ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता की काय झालं, शुक्रवारी आपल्याला इथे एक तेजी झाली होती, सेलिंग आलं, परत तेजी झाली, परत सेलिंग आलं. क्लोजिंग जे बघितलं तर साधारणपणे 23,519च्या आसपास, म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे, बरोबर. इथे एम पॅटर्न बनायला सुरुवात झाली आहे, बऱ्यापैकी बनला पण आहे.
जर समजा 23,450च्या खाली टिकलं तर हा एम पॅटर्न पूर्ण होऊ शकतो. तर त्यामुळे साधारणपणे 50-75 पॉईंट जर आणखीन खाली आलं निफ्टी आणि ह्याच्या खाली जायला लागलं म्हणजे थोडक्यात आपल्याला हे जे पहिलं टार्गेट आहे हे दोनदा आपल्याला इथे अचीव झालेलं आहे, एकदा ह्या ठिकाणी आणि एकदा शेवटी शेवटी. जर त्याच्या खाली टिकायला लागलं तर मग आपल्याला हे दुसरं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त होईल. दुसरं टार्गेट येण्याची शक्यता आपल्याला महत्त्वाची आहे, कारण पहिलं टार्गेट आपल्याला येण्याचं प्रमाण जे आहे ते 90-95% असतं आणि ते अचीव झाले. दुसरं थोडंसं कमी असतं, 70% वगैरे शक्यता असते दुसरं टार्गेट येण्याची आणि 50 ते 60% शक्यता असते तिसरं टार्गेट येण्याची. तर त्यामुळे आता पुढची टार्गेट येतात का आपल्याला हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि सोमवारी लाईव्ह सेशन सुद्धा असेल. अर्थात आपला प्रतिसाद चांगला राहिला तर आपण ह्या पद्धतीनं विश्लेषण करू, जर नसेल प्रतिसाद तर आपण वेगळ्या पद्धतीनं विश्लेषण करू. पण सोमवारी सर्वांसाठी लाईव्ह सेशन असणार आहे आणि लाईव्ह मार्केटमध्ये आपण चेक करणार आहे की काय होऊ शकतं. तर हे झालं आपल्याला निफ्टी 50चं विश्लेषण. थोडक्यात असं आहे की जर समजा 23,450ची ही जी लेवल आहे ही जर खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर मग आपल्याला हे जे खालचं टार्गेट आहे म्हणजे 23,390च्या आसपास, 387चं आहे, 23,390च्या आसपास असणारं हे जे टार्गेट आहे तर ते आपल्याला म्हणजे साधारणपणे इथून खाली 60 पॉईंट आपल्याला येण्याची शक्यता मग वाढू शकते. आणि हे जर लेवल तुटली, ही लेवल जर तुटली तर मग खालचं टार्गेट जे आहे 23,325च्या आसपास, 23,316चं ते येण्याची शक्यता वाढू शकते. तर अशा पद्धतीनं आपल्याला खालची टार्गेट मंगळवारी कदाचित येताना बघायला मिळू शकतात. तर आपल्याला ह्या पद्धतीनं निफ्टी 50चं विश्लेषण आहे. आता आपण डेली टाइम फ्रेमचं थोडक्यात बघूया. वीकली अनालिसिसमध्ये आपण बघितलेलं होतं, वीकली अनालिसिसमध्ये आपण बघितलं होतं की हा रिव्हर्सल झोन आहे, म्हणजे एवढी 7-8 5-6 दिवसांची ही जी तेजी आहे ही झाल्यानंतर थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग आलं होतं, त्यानंतर परत वर गेलं होतं, परत खाली यायला सुरुवात झाली आहे. टॉपला जर समजा एम पॅटर्न बनलाच तर मात्र आणखीन थोडंसं सेलिंग होऊ शकतं. अर्थात हे काय टार्गेट झोन नाही आहे, हा रिव्हर्सल झोन आहे. म्हणजे काय, तर एक तर ह्या लेवलपासून रिव्हर्सल होऊ शकतं, ह्या लेवलपासून होऊ शकतं, ह्या लेवलपासून होऊ शकतं किंवा थोडंसं खाली येऊन होऊ शकतं. तर ह्या एरियात रिव्हर्सल होऊन परत वर जाण्याची शक्यता आहे आणि जेव्हा वर जाईल तेव्हा हा हाय पुन्हा ब्रेक होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तर अशा पद्धतीचं आपल्याला विश्लेषण दिसतंय. वरची लेवल जर तुम्ही बघितली तर 23,502च्या आसपास आहे. आपल्याला इथे बघू शकता की 502च्या थोडंसं वर 519ला क्लोजिंग आलंय. तर 502ची लेवल जर तुटली आपल्याला इथे सुद्धा ना दुसरं टार्गेट येतंय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. हे अर्थात टार्गेट नाही आहे, रिव्हर्सल झोन दुसरी जी लेवल आहे ही टच होते का बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण इथून खाली खरोखरच आलं, 23,275ला टच झालं, मग जर रिव्हर्सल झालं ना तर आपल्याला खूप चांगली वरच्या बाजूनं तेजी बघायला मिळू शकते. अर्थात येणाऱ्या काळात जर तुमचा चांगला प्रतिसाद राहिला तर ह्या पद्धतीनं आपण नक्कीच विश्लेषण सुरू ठेवणार आहोत आणि तुम्हाला लक्षात येईल की मग ह्या झोनला रिव्हर्सल झालं का. हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. आज काय झालंय, अजूनही सांगितलेला प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे बँक निफ्टीचं मी नॉर्मल पद्धतीनं 3 टार्गेट थिअरीनुसार विश्लेषण आज करतोय. तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूला 61,600 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला इथे चुकून 61,000 लिहिले, 51,000 ती लेवल आहे. मी करेक्ट करतो, टाईप करताना चुकून ती लेवल लिहिली गेली आहे आणि मी बोलताना पण तीच लेवल बोललोय, त्यामुळे आपण इथे 51,000 करूया. ओके, 51,600 ही लेवल आहे. 51,600 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. 51,325 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. कधी कधी काय होतं, बोलण्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा ना काही आकडे चुकीचे बोलले जाऊ शकतात. तिथे सांगण्याचा जो उद्देश असतो तो लक्षात घ्यावा. बोलता बोलता एखादा आकडा दिसत वेगळा असतो, चुकून बोलला वेगळा जाऊ शकतो, तर तेवढं समजून आपण नक्की घ्याल. ओके, तर इथे खाली 51,325 ची लेवल आहे. दोघांमध्ये 250 पेक्षा थोडा जास्त डिफरन्स असल्यामुळे 51,470 ला आपण सेंटर लाईन काढलेली आहे. क्लोजिंग कुठे झालंय, 51,564 ला झालंय, थोडं वर झालंय. आता काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ओके, मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. जर समजा इथे ओपन होतंय, काही कारणामुळे खाली यायला लागलं, तर खाली येत असताना हा जो झोन आहे ना, हा झोन सपोर्ट झोन असणार आहे. तर त्यामुळे इथे काय होऊ शकतं, सपोर्ट घेतला जाऊ शकतो. त्यामुळे किंमत जर खाली यायला लागली तर 51,500च्या खाली हे झाली, तर आपल्याला माहिती आहे 51,500ला सपोर्ट आहे. त्याच्या खाली जायला लागली तर 51,470 आहे किंवा 51,325 आहे, इथं सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि एक बाउन्स येऊ शकतो. आणि परत जर वरनं खाली जायला लागलं तर मात्र हे आणखीन खाली जाऊ शकतं आणि 51,325च्या खाली ब्रेक झाल्यानंतर आपल्याला 51,225, 51,125 आणि 51,025 अशी तीन टार्गेट खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर इथे छोटासा वर जर ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर एक छोटा बाउन्स होऊ शकतो, हे लक्षात ठेवा, आणि त्यानंतर परत खाली जाऊ शकते किंमत, असं आपल्याला आता इथे वाटतंय. मात्र फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं, 51,600च्या वर टिकायला लागलं तर काय होईल, तर मात्र इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वर जात असताना 51,700ची लेवल आहे, ती ब्रेक झाली तर 51,800ची लेवल आहे, जिथे आपल्याला लक्षात येईल की शुक्रवारी सुद्धा हाय बनला होता, तर 51,800ची लेवल आहे, ती ब्रेक झाली तर मग काय होईल, 51,900ची लेवल आहे, इथपर्यंत आपल्याला बँक निफ्टीची किंमत वर जाताना बघायला मिळू शकते.
51,600 आणि 51,325 या दोन लेवल आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ते झालं बँक निफ्टीचं 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचं विश्लेषण. आता आपण डेली टाइम फ्रेमवर चेक करूया की बँक निफ्टीला आपल्याला डेली टाइम फ्रेमवर काय दिसतंय. डेली टाइम फ्रेमवर आपल्याला खाली रिव्हर्सल झोन दिसतोय. खूप चांगली तेजी झालेली होती, किंमत खाली आली, इथून रिव्हर्स पण झाली आहे, पण आता थोडंसं खाली यायचा प्रयत्न होतोय. जर खाली आलंच समजा तर इथे एक छोटासा एम पॅटर्न बनेल आणि एम पॅटर्न बनवून ही जर लेवल तोडली, आता ही लेवल कोणती आहे, 51,106च्या आसपास आहे. आपण 51,100 समजूया. 51,100च्या खाली जायला लागलं तर मग कुठे येऊ शकतं, 51,513 पर्यंत येऊ शकतं. आपण समजताना 51,500ची किंमत, सॉरी 50,500ची किंमत लक्षात घेऊया, बरोबर. म्हणजे 51,100च्या खाली टिकलं तर 50,500 पर्यंत येऊ शकतं आणि ही लेवल सुद्धा ब्रेक झाली तर मग 50,025 पर्यंत, 50,035 पर्यंत आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतं. तर बँक निफ्टीसाठी हा रिव्हर्सल झोन आहे, हे काही टार्गेट नाही आहेत, तर त्यामुळे इथून कुठूनही रिव्हर्सल होऊ शकतं ही गोष्ट लक्षात ठेवणं आपल्याला आवश्यक आहे. तर त्यामुळे आपल्याला कुठनं रिव्हर्सल होतंय हे बघावं लागेल. ठीक आहे, एकदा रिव्हर्सल झालंय पण जर खाली आलं तर पुन्हा रिव्हर्सल होऊ शकतं आणि जो एम पॅटर्न बनतोय त्याचं नंतर डब्ल्यू पॅटर्नमध्ये रूपांतर होऊ शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचं आणि डेली टाइम फ्रेमवरचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढं जायचं आहे आणि ह्या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आपल्याला स्टॉकचं विश्लेषण करायचं आहे. त्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. आपल्यापैकी अनेक जण जर नवीन असतील आणि त्यांना Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप्स आहेत. तुम्हाला जर ते जॉईन करायचे असतील तर त्याची लिंक जी आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आत्ता व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्या लिंकला क्लिक करून ते ग्रुप आधी जॉईन करून घेऊ शकता. Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, ज्याच्या अंतर्गत हे रोजचे व्हिडिओ तुम्ही बघताय. ह्याबरोबर आणखीन 3 कोर्सेस आपण तयार करून यूट्यूबवर ठेवलेले आहेत. तुम्हाला जर त्या कोर्सेसच्या लिंक पाहिजे असतील तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला त्या कोर्सेसच्या लिंक पाठवल्या जातील. आणि हा झाला पहिली स्टेप, म्हणजे आपल्याला जे लेवल आहेत त्यातली पहिली लेवल. समजा तुम्हाला फ्री कोर्समधले व्हिडिओ आवडले आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगली माहिती दिलेली आहे, बऱ्याच वेळेला बऱ्याच पेड कोर्समध्ये दिली जात नाही इतकी चांगली माहिती त्या फ्री कोर्सेसमध्ये दिलेली आहे. त्यानंतर जर समजा तुम्हाला आवडलं आणि तुम्हाला जर असं वाटलं की दुसऱ्या लेवलला यायचं आहे तर आपल्याकडे Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर दुसरी लेवल आहे, त्याला आपण प्रीमियम ग्रुप असं म्हणतो. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर Upstox ह्या डीमॅट Upstox या ब्रोकरकडे आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे एक DematAccount ओपन करायचं आहे, फ्री DematAccount ओपन करायचं आहे. तुम्हाला Upstox मध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळणार आहे. आणि ही ऑफर जी आहे ही आत्ता थोडे दिवसापुरती आहे, म्हणजे कदाचित एक आठवड्यापुरती असणार आहे. त्यानंतर खरं म्हणजे मार्च एंडलाच ही ऑफर बंद करणार होतो, पण आपल्याला जे जुने सदस्य आहेत त्यांना माहिती आहे की 4 तारखेला आपल्याकडे एक इव्हेंट असतो, तर त्यामुळे मी ती ऑफर थोडीशी एक आठवड्यासाठी एक्सटेंड केलेली आहे. तर ज्यांना कोणाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर Upstoxमध्ये एक फ्री DematAccount ओपन करून लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळेल. एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून ही ऑफर असणार नाही. तुम्हाला प्रीमियम ग्रुपसाठी काही चार्जेस पे करावे लागू शकतात. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि या नंबरवर पाठवा. तिसरी जी आपली लेवल आहे ती आहे पेड कोर्सची. पेड कोर्स म्हणजे आपल्याला असे कोर्सेस की ज्याचे आपल्याला फी भरणं आवश्यक आहे. जर तुम्हाला पहिल्या 2 लेवलमध्ये शिकवली गेलेली माहिती योग्य वाटली आणि जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला पेड कोर्स केला पाहिजे तर त्याची नवीन बॅच आता एप्रिल 2025ची जी बॅच आहे ती आता चालू होती आहे आणि ह्या नवीन बॅचबाबत सर्व माहिती जी आहे ती 1-2 दिवसामध्ये ग्रुपमध्ये सांगितली जाणार आहे. तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर पाठवू शकता. काही जणांनी काल पण पेड कोर्सचा ग्रुप मेसेज पाठवलेला आहे व्हॉट्सअपवर. सर्वांना ह्या 1-2 दिवसामध्ये उत्तरं दिली जातील आणि पेड कोर्सच्या नवीन बॅचची माहिती सांगितली जाईल. तिथे सर्व माहिती डिटेलमध्ये असेल, Syllabus काय असेल, फी काय असेल, कधीपर्यंत प्रवेश घ्यायचा आहे, कोर्स कधी चालू होईल, कसा असेल, सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर दिली जाणार आहे. तर असे 3 आपले लेवल आहेत, या आपल्याला नवीन लोकांसाठी ही माहिती आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. नवीन आठवडा चालू होतोय, आपल्याला काही नवीन लेवल्स नवीन स्टॉकमध्ये बघायचे आहेत, तर त्यासाठी मी तुम्हाला स्टॉककडे घेऊन जातोय. डेली टाइम फ्रेममध्ये आपण सगळ्यात वर जाऊया. काही स्टॉक जुने असणार आहेत, लेवल नवीन असतील, काही स्टॉक नवीन असतील आणि त्यामुळे लेवल पण नवीन असतील. ICICI Pru Life Insurance हा आपण नवीन घेतलेला स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये आपल्याला मागच्या काही दिवसामध्ये तेजी झाली होती आणि त्यानंतर अलीकडेच थोडीशी सेलिंग झाली आणि आता हा रिव्हर्सल झोनमध्ये आलेला आहे. एवढं मोठं सेलिंग झालंय, आपल्याला असं वाटू शकतं की अरे बापरे, आता हा स्टॉक आणखीन खाली जातो का काय, पण कदाचित आता काय होऊ शकतं, कदाचित इथूनच हा रिव्हर्स होऊ शकतो किंवा थोडासा इथपर्यंत जाऊन रिव्हर्स होऊ शकतो.
किंवा ह्याच्या थोडंसं खाली जाऊन रिव्हर्स होऊ शकतो, बरोबर. अशा वेळेला आपल्याला काय करायचंय, इथूनच रिव्हर्स होत असेल तर ह्या लेवलच्या वर गेल्यानंतर आपण विचार करू शकतो की ह्याच्यामध्ये तेजी करायचं आहे. आणि ती टार्गेट जर आपले हे सर्वांसाठी चालू राहिलं रिव्हर्सल झोन टार्गेट झोन, तर मी जी काही टार्गेट असतील ती तुम्हाला मग त्यावेळेला सांगेन. रिव्हर्सल झाल्यानंतर तुम्हाला टार्गेट सांगण्यात येतील. आता समजा आपण असा विचार करूया की इथून नाही रिव्हर्सल झालं, ह्या लेवलच्या आसपास येऊन ह्याच्या थोडंसं खाली येऊन मग रिव्हर्सल झालं, तर इथून रिव्हर्सल झालं तर जिथे आपल्याला रिव्हर्सल होईल ह्या लेवलच्या वर आल्यानंतर आपण विचार करू शकतो त्या केसमध्ये पहिलं टार्गेट आपलं हे असणार आहे, बरोबर. आणि इथून वरची टार्गेट जी असतील, जी काय असतील ती मी तुम्हाला जेव्हा रिव्हर्सल होईल त्यानंतर आपल्याला सांगण्यात येतील. समजा तुम्ही प्रीमियम ग्रुपचे किंवा पेड कोर्सचे सदस्य असाल तर तुम्हाला ही टार्गेट अवश्य मिळतील, काही काळजी करू नका. बाकीच्यांनी मात्र फ्री कोर्सचे सदस्य असाल तर तुम्हाला थोडंसं प्रतिसाद देणं आवश्यक आहे, तरच आपल्याला इथून पुढच्या लेवल्स मिळू शकतील. तर हे झालं <clears throat> ICICI Pru Life Insurance. पुढचा स्टॉक चेक करूया. पुढचा स्टॉक आहे विप्रोचा. विप्रोसाठी आपण ह्यापूर्वी दोनदा लेवल दिल्या होत्या, दोन्ही वेळा आपली टार्गेट आलेली आहेत. आता तिसऱ्यांदा लेवल देतोय या आठवड्यासाठी. इथून खाली जातोय, खाली जात असताना आपल्याला ही लेवल येऊ शकते, 255च्या आसपास असणारी ही लेवल आपल्याला पुन्हा येऊ शकते. ही लेवल जर ब्रेक झाली तर त्याच्या खाली असणारी आपल्याला 244 रुपयाची लेवल ही सुद्धा विप्रोमध्ये बघायला मिळू शकते. तर विप्रोसाठी ह्या लेवल्स महत्त्वाच्या आहेत, ह्या टार्गेट झोन आहे, त्यामुळे इथून खाली जाताना या खाली जाण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर आपण पुढचं बघूया. पुढचा स्टॉक आहे झील. मागचे 2 आठवडे ह्या स्टॉकनं आपल्याला रिव्हर्सल झोनमध्येच अडकवून ठेवलं होतं, बरोबर. आता एम पॅटर्न बनलाय, ब्रेकआउट दिलाय, खाली जात असताना आपलं टार्गेट खूप मोठं आहे, तर त्यामुळे मी काय केलंय, वरच्या बाजूला रिव्हर्सल झोन आहे, तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला कळेल, वरच्या बाजूला हा रिव्हर्सल झोन आहे, पहिल्या 2 लेवलमधनंच रिव्हर्स झालंय. बघा प्रत्येक वेळेला रिव्हर्सल झोनमध्ये याची किंमत आली की रिव्हर्स होतं, रिव्हर्सल झोनमध्ये आलं रिव्हर्स होतंय. आता एम पॅटर्न बनलाय, खाली जायला लागलंय, पहिलं टार्गेट 85 रुपयाच्या आसपास आहे, पण आता हे खूप मोठं टार्गेट आहे, 100 रुपयाच्या स्टॉकसाठी 15 रुपये खालचं टार्गेट हे खूप मोठं टार्गेट आहे. त्यामुळे मी इथे काय केलंय, छोटी छोटी टार्गेट आपल्याला गणितानुसार काढली आहेत. म्हणजे आता हे 15 रुपयाचं आहे, 3 भाग रूपांतरित केलंय. पहिलं टार्गेट 95चं आहे, दुसरं टार्गेट 90चं आहे आणि तिसरं टार्गेट 85चं आहे. खरं आपल्याला टार्गेट कुठलं आहे, हेच टार्गेट आहे, पण एवढं मोठं टार्गेट एकदम ठेवणं योग्य नाही, म्हणून विश्लेषणासाठी मी काय केलंय, खाली जात असताना पहिलं टार्गेट हे, दुसरं टार्गेट हे आणि मग ॲक्च्युअल टार्गेट. याच्याही खाली टिकलं तर आणि खालची टार्गेट आहेत 71 रुपयाच्या आसपास जाऊ शकतं, त्याच्याही खाली टिकलं तर आणखीन सुद्धा एक टार्गेट आहे, पण ते खूप मोठं असल्यामुळे आत्ता आपल्याला 61 रुपयाच्या आसपास टार्गेट आहे. अशी 3 टार्गेट आपल्याला खाली दिसत आहेत. आत्ता आपल्याला विचार कुठल्या टार्गेटचा करायचा आहे, ह्या आणि ह्या.
आणि ह्यांच्या खाली आलं तर मग ह्या टार्गेटचा आपण विचार करू शकतो. तर हे झालं झील विषयी. आता शेवटचा स्टॉक बघूया, हा आहे सिप्ला. सिप्लामध्ये सुद्धा मागच्या काही दिवसांपासून आपण वरच्या बाजूची दिल्ली टार्गेट आलेली आहेत. आता खाली आपल्याला यायला सुरुवात झाली आहे. पहिल्या टार्गेटला थोडंसं टच झालं होतं शुक्रवारी, पण आता हे जर ब्रेक झालं तर हे दुसरं टार्गेट सुद्धा येऊ शकतं. पहिलं टार्गेट 1435च्या आसपास होतं, 1435च्या आसपास होतं. दुसरं टार्गेट जे आहे ते 1416च्या आसपास आहे. तिसरं टार्गेट आहे 1396 रुपयाच्या आसपास आहे आणि चौथं टार्गेट जे आहे हे 1371च्या आसपास आहे. आपल्याला एक एक टार्गेटचा एका वेळेला विचार करायचा आहे. पहिल्यांदा ह्या टार्गेटचा विचार करायचा आहे, त्याच्या खाली टिकलं तर 1416, त्याच्या खाली टिकलं तर 1396, त्याच्या खाली टिकलं तर 1371, अशा पद्धतीनं आपल्याला खालच्या खालच्या टार्गेटचा विचार करायचा आहे. तर हे झाले या आठवड्यासाठीचे 4 स्टॉक. प्रतिसाद थोडासा कमी पडल्यामुळे 4 स्टॉक इथे दिलेले आहेत. यापेक्षा जास्त स्टॉक सुद्धा आहेत, पण आपण सध्या ह्या 4 स्टॉकवरच लक्ष ठेवूया विश्लेषणासाठी. तर हे झालं आजचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट करून अवश्य सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.